हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे N M M S परीक्षा इयत्ता आठवी मध्ये पेपर पॅटर्न कसा असणार आहे. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आता एक्झाम येणार आहे, तुम्हाला पेपरचा पॅटर्न माहीत असायला हवा. आणि पुस्तक यादी म्हणजे तुम्ही कुठले पुस्तक यूज करायला हवे अजून कोणाला माहित नसेल तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलाय. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. त्याआधी आपण बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहे. इयत्ता आठवी करिता ऑनलाईन बॅच असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी, ज्याच्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर होणार आहे, तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, test series, e book notes मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती लेक्चर होणार आहे. तसंच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. कधी तुमचं लेक्चर अटेंड करायचं राहिलं किंवा तुम्हाला कुठला टॉपिक नाही कळला तर ते तुम्ही रिपीटेड कितीही वेळा बघू शकतात. तर तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात. अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. तर बघूया आपण आपला आजचा व्हिडिओ पेपर पॅटर्न कसं असणार आहे. तर N M M S परीक्षा पॅटर्न ह्याच्यामध्ये दोन भागांमध्ये तुमची एक्झाम घेतली जाते, एक मॅट आणि दुसरं पेपर सेट. मॅट म्हणजेच मेंटल एबिलिटी टेस्ट आणि सेट म्हणजे स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. ह्याच्यामध्ये बुद्धिमत्ता व तर्कशक्तीवरती आधारित प्रश्न असतात. मॅट पेपर मॅट म्हणजे पेपर वन जो भाग वन असतो त्याच्यामध्ये, आणि नाईन्टी मार्क्सचा पेपर असतो, नाईन्टी मिनिट्सचा टाइम असतो. तसंच सेटमध्ये सुद्धा अं, तुमच्या शालेय विषय शालेय विषयांवरती आधारित हा पेपर असतो, ज्याच्यामध्ये गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र हे विषय त्याच्यामध्ये विचारले जातात. याच्यात सुद्धा नाईन्टी मार्क्स आहेत आणि नाईन्टी मिनिट्सचा वेळ तुम्हाला दिला जातो. म्हणजेच की एकूण गुण आहे एकशे ऐंशी आणि वेळ तुमच्याकडे पूर्ण एकूण वेळ तीन तासाचा असणार आहे, म्हणजे प्रत्येक पेपर दीड तास आणि मार्किंग प्रत्येक बरोबर उत्तराला एक गुण आणि निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तसेच भाषा इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमात प्रश्नपत्रिका उपलब्ध असणार आहे. तसंच मेंटल एबिलिटी टेस्ट विषय तुमचे असणार आहे बुद्धिमत्ता, तर्कशक्ती, आकृतीबंध आणि क्रम इत्यादी. ठीक आहे. महत्वाचे टॉपिक सिरीज म्हणजेच की number, alphabets, figure, analogy, coding, decoding, class classification म्हणजे ऑड वन आउट, blood relation, mathematical reasoning, embedded figures, mirror and water image, direction sense. तर एवढे टॉपिक्स तुम्हाला असणार आहे. आणि टीप आहे की दररोज पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला रिझनिंग पझल सोडवायचे आहेत. तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला पझल सोडवायचे प्रॅक्टिस तुम्ही कराल, तुम्हाला लवकरात लवकर ते प्रश्नांचे उत्तरं काढण्यात सोपं जाईल. तसंच सेट स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, याच्यामध्ये गणित मॅथमॅटिक्स, याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे संख्या पद्धती, भिन्न, दशांश, टक्केवारी, प्रमाण, प्रमाण प्रमाणानुपात, साधे व्याज, क्षेत्रफळ, परीघ, घनफळ, बीजगणित आणि समीकरणे, तसेच आकडेवारी आणि आलेख. हे टॉपिक्स तुम्हाला गणितमध्ये विचारले जाणार आहे. तर तुम्ही याच्यावरती भर द्यायचा आहे. तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता किंवा तुम्हाला माहितीच असणार आहे तुम्हाला सिलेबसमध्ये काय काय आहे. तसंच विज्ञानमध्ये बल, ऊर्जा, ध्वनी, प्रकाश, सजीव व निर्जीव वस्तू, पेशी, वनस्पती, प्राणी, वातावरण, प्रदूषण, पृथ्वीचे स्वरूप, पदार्थांचे गुणधर्म आणि रासायनिक बदल हे तुम्हाला सायन्सच्या विषयामध्ये टॉपिक्स असणार आहे. आणि तिसरं समाजशास्त्र म्हणजे सोशल सायन्स, याच्यामध्ये हिस्ट्री, नागरिकशास्त्र आणि भूगोल हे सर्वांचं हे सर्व विषय इन्क्लूड असतात. तर याच्यामध्ये इतिहासमध्ये भारताचा स्वतंत्र संग्राम, समाजातील सुधारणा, तसेच भूगोलमध्ये भारताचा नकाशा, हवामान आणि नद्या, नागरिकशास्त्रामध्ये लोकशाही, शासन प्रणाली, नागरिकांचे अधिकार हे टॉपिक्स तुम्हाला विचारले जाणार. तसेच एन एम एम एस साठी शिफारस केलेली पुस्तके मराठी माध्यमासाठी, मॅटच्या एक्झामसाठी मराठीसाठी जे म्हणजे मराठी मीडियमसाठी कुठली पुस्तके आहेत, Navneet N M M S mental ability text book Marathi, तसेच Arihant N M M S mental ability guide English आणि M T G reasoning made by easy made easy for practice. तर एवढे बुक्स तुम्हाला रेफर करायचे आहे. तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्याची सुद्धा तुम्ही चांगल्यापैकी अभ्यास केला तरी पण चालेल. सेटसाठी सेटसाठी मित्रांनो तुम्ही तुमच्या शाळेच्या बुक्स जरी प्रिफर केल्या तरी खूप चांगलं आहे. आणि अजून एक्स्ट्रा जर जर तुम्हाला काही हवं असेल तर Navneet N M M S scholarship guide class eight, Maharashtra state board text book आठवी, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये असणार आहे गणित, विज्ञान, समाजशास्त्र हेच मुख्य अभ्यासक्रम आहे.
तसंच तिसरं आहे target N M M S scholarship exam book आणि चौथं youth N M M S study material Marathi medium. हे बुक्स असणार आहे, हे तुम्ही स्टडी करू शकता. त्यांच्यामधून तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. अतिरिक्त साधने म्हणजे अजून कुठल्या सोर्सने तुम्ही अभ्यास करू शकतात, तर ते आहे मागील प्रश्नपत्रिका म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. मागील पाच वर्षाचे प्रश्न पेपर तुम्हाला सोडवायचे आहे. N M M S online mock test जे करिअर थ्री सिक्स्टी आणि टार्गेट पब्लिकेशन्स वेबसाईट वरती तुम्हाला अवेलेबल असणार आहे. आणि काही युट्यूब चॅनल सुद्धा आहे, त्यांचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकतात आपल्या एन एम एम एसच्या अभ्यासासाठी. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि आणखी काही क्वेश्चन्स असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. आणि ज्याला बॅच जॉईन करायची असेल ते बॅच जॉईन करण्यासाठी कॉल करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ आणि अधिक माहितीसाठी सुद्धा व्हॉट्सअप करू शकतात आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करून घेऊ शकतात. तर असाच आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. Double O academy school exam. Thank you.